तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
पंचकुला, हरियाणा येथे सुरू असलेल्या 19व्या राष्ट्रीय माऊंटन बाईक सायकलिंग स्पर्धेत दुसऱ्या दिवशी Maharashtra च्या योगेश सोनावणे याने स्पर्धेमधील सुवर्णपदकाची हॅट्रिक केली. या स्पर्धेत Maharashtra च्या सायकलपटूंनी एकूण 4 सुवर्ण आणि 3 रौप्य पदकासह पदक पटकावीत तालिकेत अव्वल स्थान पटकाविले. Maharashtra पाठोपाठ कर्नाटक 1 सुवर्ण, 5 रौप्य आणि 2 कांस्य पदकांसह दुसऱ्या स्थानावर आहे. 34 गुणांसह Maharashtra गुणतालिकेतही अव्वल स्थानी असून 28 गुणांसह कर्नाटक दुसऱ्या स्थानी आहे. आज झालेल्या ज्युनियर गटातील मिक्स्ड रिले प्रकारात Maharashtra च्या हर्षद पाटील, योगेश सोनावणे, मनाली रत्नोजी आणि सुजाता वाघोरे यांच्या संघाने 1 तास 19 मिनिटं 49.972 सेकंद वेळ नोंदवताना या प्रकारात Maharashtra चे वर्चस्व सिद्ध केले. तब्बल 6 मिनिटांनी शर्यत पूर्ण करणाऱ्या कर्नाटकच्या संघाने 1 तास 25 मिनिटे 53.119 सेकंद वेळ देत रौप्य, तर 1 तास 41 मिनिटे 23.979 सेकंद वेळ देत केरळने कांस्य पदक पटकाविले. मुलांच्या सब ज्युनियर वयोगटात Maharashtra च्या योगेश सोनावणे याने या स्पर्धेमधील आपले तिसरे सुवर्णपदक पटकावताना एक्सेसिओ क्रॉस कंट्री ऑलिम्पिक प्रकारात 51 मिनिटे 5.190 सेकंद वेळ देत सुवर्णपदक पटकाविले. पश्चिम बंगालच्या सत्यदीप याने 54 मिनिटे 42.217 सेकंद वेळेसह रौप्य, तर हिमाचल प्रदेशच्या युगल ठाकूर याने 55 मिनिटे 22.684 सेकंद या वेळेसह कांस्य पदक पटकाविले. मुलींच्या सब ज्युनियर वयोगटात श्रावणी परीटने एक्सेसिओ क्रॉस कंट्री ऑलिम्पिक प्रकारात 54 मिनिटे 39.436 सेकंद या वेळेसह Maharashtra ला रौप्य पदक मिळवून दिले. या प्रकारात उत्तराखंडच्या अवनी दरयालने सुवर्ण, तर तामिळनाडूच्या सोमबार्निकाने कांस्य पदक पटकाविले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.